संकट कितीही मोठी असोत, संकट कितीही मोठी असोत, श्री स्वामी समर्थ नाम घेणाऱ्याला ती लहानच वाटतात, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, थोडासा मोठा आहे पण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये सांगणार आहे माझं पहिलं पेमेंट आलं का, माझं चॅनल मोनिटाईज झालं का. तसे मी शॉर्ट व्हिडिओ दोन टाकलेले आहेत. माझं पेमेंट आलं आणि माझी इच्छा पूर्ण झाली, माझं स्वप्न पूर्ण झाले. पण कुठून आलेलं आहे? यूट्यूबचं आलेलं आहे, फेसबुकचं आलेलं आहे, इंस्टाग्रामचं आलेलं आहे. कोणतं पेमेंट आलेलं आहे मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्लीज व्हिडिओ थोडासुद्धा शेव स्किप करू नका. आणि खरंच सगळ्यांसाठी, छोट्या छोट्या यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण खूप संघर्ष करावा लागतो. प्रत्येक यूट्यूबर खूप संघर्ष करतात तेव्हा कुठं या स्वप्नापर्यंत पोहोचतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना, शुभ गुरुवार सर्वांना. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवाराच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्हाला याच या व्हिडिओमध्ये माझा अनुभवसुद्धा सांगणार आहे. मी दोनच पारायण केले तर माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, ते तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. चला, आज गुरुवार आहे, पहिला गुरुवार आहे आणि काल मी छान जास्वंदीची फुलं पण आणलेली आहेत. पांढरी गुलाबी जास्वंद आहे आणि आपल्या किचन गार्डनच्या झाडाला सुद्धा गुलाबाची छान छान फुलं आलेली आहेत आणि हे चाफ्याची फुलं आणलेली आहेत. स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचे आहेत. चला तर मग पूजेला सुरुवात करते. केलेली आहे पूजा, दिवा लावलाय, पूजा झालेली आहे, पाहू शकता. चला दाखवते. आणि आपण खूप संघर्ष करून जेव्हा स्वप्नापर्यंत पोहोचतो आणि स्वप्न पूर्ण होते तेव्हा ते चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे वेगळाच असतो, गगनात सुद्धा मावत नाही, बरोबर ना? जेव्हा मी अक्कलकोटला जाईन ना तेव्हा तिथून मी मूर्ती आणणार आहे. मला तिथूनच मूर्ती आणायची आहे, त्यामुळं मी इथून कुठूनही मूर्ती घेतलेली नाही स्वामी समर्थ महाराजांची, फक्त मला अक्कलकोटहूनच आणायची आहे. त्यामुळं आणि जेव्हा बी आणेन ना छान भव्य दिव्य मूर्ती आणेन मस्त घरात वाजत गाजत. चला आता सध्या तर छोटासाच फोटो आहे, मला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आजचं रुटीन मी तुम्हाला गुरुवारचं दाखवणार आहे. चला श्री स्वामी समर्थ. चला छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे. मिक्स चटणी आहे, नक्की शेवटपर्यंत पहा कशी बनवलेली आहे. आता ही चटणी मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता आणि खरंच सांगते खायला अप्रतिम लागते. आता ही पोती काढून ठेवलेली आहे मी. आजपासून मिस्टरांना सांगितलेलं आहे हा अध्याय तुम्ही वाचायचा. हा अध्याय जे आहे ना कशासाठी आहे तर व्यावसायिक, ज्यांचा व्यवसाय आहे, व्यवसाय चालत नाही, कामामध्ये मंदी आहे, पैसा येत नाही, त्यासाठी हा अध्याय आहे. कोणता अध्याय आहे ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तुम्हाला जर करायचा असेल हा अध्यायाचं पारायण तर नक्की कमेंट करून सांगा.
चला तर मग कढई गॅस ठेव गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकल्याच्या नंतर दोन हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घातलेली आहे. तीन ते चार लसण पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. दोन कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. ही चटणी जी आहे ना अप्रतिम लागते, एकदा नक्की करून बघा. मुलांना नक्की डब्यात द्या, कारण बटाटा हा मुलांचा सर्वात जास्त आवडता पदार्थ.
एकदा लावून द्यायचं आणि बाजूला व्हायचं. मोबाईलमध्ये गाणे लावायचं स्वामी समर्थ महाराजांचं आणि घरातल्याच्या तोंडात लावून द्यायचं दिवसभर, मग ते म्हणत राहते. आज लावलेले हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण जे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, दोन ते तीन छोटे छोटे टोमॅटो घेतलेले आहेत, तर तुम्ही जास्त असेल तर जास्तसुद्धा घेऊ शकता. छान थोडीशी अंगरसा ग्रेव्हीसारखी होते भाजी. तर टोमॅटो टाकलेले आहेत. त्यानंतर टोमॅटो थोडंसं शिजू द्यायचं आहे. आता यामध्ये लगेचच मसाले टाकून घ्यायचे आहेत. हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचे आहे आणि थोडीशी धनेपूड घालायची आहे. तुमच्याकडे पावभाजी सांबार मसाला हे असेल तर ते पण घालू शकता, मुलांना खूप आवडतो. आता जे चिरून ठेवलेली आहे थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे फोडणीला. आता एक कांदा परतून झाला की स्वच्छ आलू धुवून घेतलेले आहेत. दोन तीन आलू मी एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत. अशा छोट्या छोट्या पीसमध्ये फोडी केल्यानं मुलांना खूप आवडतात. आता कोथिंबीर टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, झाकून ठेवून पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपल्या स्वप्नाकडे वळूया. चला, माझं चॅनल मॉनिटाईज झाले का, मला पेमेंट आले का? हो, मला पेमेंट आलेली आहे आणि खूप संघर्षाच्या नंतर मला पेमेंट आलेली आहे. सांगतानासुद्धा मला खूप आनंद झालेला आहे. येत्या सोमवारीच माझे पेमेंट माझ्या खात्यात येऊन पडलेले आहे. पण मी गुरुवारची वाट पाहत होते, कारण मला गुरुवारच्या दिवशी हा व्हिडिओ करायचा होता आणि माझ्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणावर ते पैसे ठेवायचे होते. कारण माझं पहिलं पेमेंट जे आहे ना ते माझ्या स्वामी समर्थ महाराजांच्या स्वामी आईच्या कृपेनंच आलेलं आहे. तर मी माझ्या पेमेंटसाठी दीपवाळीच्या वेळेस बराच अडथळा आलेला होता, अडकलेलं होतं पेमेंट. तर त्यासाठी मी स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुचरित्राचे पारायण केलेले आहेत. दोन पारायणमध्येच माझी इच्छा पूर्ण झाली आणि एका महिन्याच्या आत माझी पेमेंट माझ्या खात्यावर आलेली आहे. चला तर मग हे माझं छोटंसं मिनी गार्डन आहे आणि मी सांगताना तुम्हाला खरंच खूप खुश आहे, खूप आनंदाने सांगत आहे. कारण नाही का, संयम ठेवावा लागतो. कोणतंही काम करा, संयम ठेवावा लागतो. मला पण अडथळे खूप आलेले आहेत, खूप म्हणलं तर खूप. माझ्यासारखा तर मला तर वाटत नाही की माझ्यासारखा संघर्ष कोणत्याही यूट्यूबरनं केलेला नसेल. खरंच मी खूप संघर्ष केलेला आहे आणि खूप संघर्षाच्या नंतर माझं पेमेंट माझ्या जवळ आलेलं आहे.
आणि ही सगळी स्वामीचीच कृपा आहे. जेव्हा बी मी हारत होते, थकत होते, असं वाटायचे की आता व्हिडिओ टाकणं बंद करायचं, आता आपण व्हिडिओ टाकायलाच नाही पाहिजे, कारण इथं आपलं काही चालत नाही, कारण आपलं कंटेनच तसं आहे. जर साधं सिंपल कंटेन असेल ना, ते व्हायरल व्हायला खूप वेळ लागतो आणि यूट्यूबवर तेच भानगड आहे, व्हायरल लवकर होत नाही. जे अंगप्रदर्शन करतात, डान्स वगैरे असतात, त्यांचे खूप व्हायरल होतात व्हिडिओ. आणि जे सिंपल कंटेन असतं, जे शरीर प्रदर्शन करीत नाही, त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल होत नाही आणि त्यांना खूप संघर्ष करावा लागतो. शेवटी त्यांना चॅनलसुद्धा बंद करावं लागतं, इथपर्यंत त्यांची कंडिशन येते, बरोबर का नाही? कोणाकोणासोबत असं घडत आहे नक्की कमेंट करून सांगा. जर तुमच्यासोबत घडत असेल तर तुम्ही वाईट मार्गावर चालू नका. जे कंटेन आहे तुम्ही घेतलेलं त्याच कंटेनवर चालू राहा आणि संयम ठेवा. एक ना एक दिवस आपल्या नशिबात जे आहे ते आपल्याला भेटणारच आहे. एक ना एक दिवस आपलीसुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे. जशी माझी झालेली आहे तशीच तुमची पण इच्छा पूर्ण होईल. छोट्या यूट्यूबरसाठी तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, नक्की शेवटपर्यंत पहा आणि संयम ठेवा. तुम्ही जे हाती काम घेतलेलं आहे, लोक आपल्याला काय म्हणतील याच्याकडे अजिबात बघायचं नाही. लोक नाव ठेवतात, सुरुवातीला नावं ठेवतात, पण शेवटी तुमचं जेव्हा तुम्ही सक्सेस व्हाल या गोष्टीमध्ये, तेच तुम्हाला तुमची तारीफ करतात. प्रत्येक घरामध्ये सुद्धा टॉर्चर केलं जातं आणि घरामध्ये सुद्धा नाव ठेवले जातात, कारण साहजिक आहे, खूप कष्ट करूनसुद्धा जर यश हाती भेटत नसेल, यश हाती येत नसेल तर सर्वच जण नाव ठेवतात, साहजिक आहे ही गोष्ट. त्यासाठी नाराज न होता, वाईट न वाटता, त्या तिथंच न थांबता आपण आपल्या कामामध्ये कंटिन्यू चालू राहायचं आणि आपण आपलं प्रामाणिकपणे काम करीत राहायचं. एक ना दिव एक दिवस नक्की यश प्राप्ती मिळते, जशी की मला भेटलेली आहे. चला तर आता मी सांगते की मला कोणतं पेमेंट आला आलेलं आहे. मला यूट्यूबचं अजूनही आलेलं नाही, पण मला पेमेंट आलेलं आहे फेसबुकचं. फेसबुकवर तुम्ही अकाउंट ओपन केले नसेल तर नक्की अकाउंट ओपन करा. फेसबुकचं सुद्धा पेमेंट येत असतं. फेसबुकवर फोटोमध्ये पेमेंट, फोटोमध्ये फोटोमध्ये सुद्धा पैसा मिळतो, स्टोरी ठेवली तर पैसा मिळतो आणि रील्स टाकले तरीही पैसा मिळतो. त्यामुळं फोटोमध्ये सुद्धा फेसबुकवर सुद्धा पैसा मिळतो. ज्यांना कोणाला कमाई करण्याची म्हणजे कमवायची पैसा घर बसून कमवायची इच्छा असेल त्यांनी नक्की फेसबुक अकाउंटसुद्धा ओपन करा आणि फेसबुकवर सुद्धा पैसे मिळण्याची म्हणजे कमवण्याची संधी आहे. चला तर मग गुरुवारच्या दिवशी आपण जे उमरा लेपन केलेलं आहे तिथं दिवा लावलेला होता.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला मी जात आहे केंद्रात आणि आमच्या जिम्मीची इतकी तळमळ व्हायला लागली का नाही, मी चाले केंद्रात, तर मी चाले आणि मुलगी चाले, आम्ही दोघी जण चाललो, पण इतकी तळमळ व्हायली अशी मागं पुढं बघायला लागली. बघा कशी बघायला लागली, हो का हे इथं बसले. चला मी चालले हा, आता आता समोर निघती बघा. चल ग, चलायचं का? चला चल ना, जाऊ का मी? ते बघा समोर निघती, चार वेळेस तर दरवाजात जाऊ जाऊ आली. ते बघा निघाली बघा समोर. कुठं जायचं, कुठं जायचं? तू येते केंद्रात, तुला यायचं केंद्रात? हा सगळे लोक भेऊन पळते न बाबा. ये इकडं, चल घरात ये, ये माई. तुला घरात बसायचं, घर सांभाळायचं, मी येऊस तर. हा आज आंघोळ केली गुरुवारचं मस्त. आता मार्गशीर्ष महिना सुरू व्हायला ना, आमच्या जिम्मीनं आज आंघोळ केली बघा, किती गोरी गोरी दिसायली. नक्की कमेंट करून सांगा आमचं बाबा कसं आहे, हे आमचं जिम्मी कशी दिसते काय नाही नक्की सांगा. चला बाय. जिम्मी घरात ये, जिम्मी चल ये घरात ये. ए बाबुल्या कुठे गेला? बाहेर जाऊन बसली, बाहेर जाऊन बसली ती, रस्त्याला जाऊन बसली. आम्हाला जायचं म्हणलं की आवरलं की रस्त्याला जाऊन बसली ती चांगली. असं करते जिम्मी, कुठं जाऊ देत नाही. आता तर आम्ही दोघी चालत, घरी कोणीच नाही, तिला एकटीला बसायचे. चला खूप दिवसाची इच्छा होती केंद्रात जायचं जायचं, तर म्हणलं आज जाऊया. आणि आज खास काहीतरी काम आहे त्यामुळंच जात आहे मी केंद्रामध्ये. स्वामी महाराजांना सांगते या घरी म्हणते, आता बोलवायला जाते, कारण कधी मधी स्वामी समर्थ महाराजांना भेटायला जायला पाहिजे केंद्रामध्ये. आपण आपली इच्छा तर मागायला जातोच, पण त्याचसोबत भेटायला सुद्धा जायचं. स्वामींना अगोदर गेल्याबरोबर म्हणायचं, स्वामी महाराज मी तुम्हाला भेटायला आलेली आहे, चला या घरी, काहीतरी गोडाधोडाचं करते म्हणायचं. आणि स्वामी समर्थ महाराजांना मी आज तसंच म्हणणार आहे. आणि स्वामीच्या आवडीचा आज मी शिरा बनवणार आहे संध्याकाळी गोडामध्ये. इतक्या दिवसात आज पहिल्यांदा मी उमरा लेपनच्या तिथं, म्हणजे दिवा तर दरवेळेस उमरा लेपन केला तेव्हा लावते, पण आज पहिल्यांदा इतकं सुंदर फूल आलेलं आहे. आणि जेव्हापासून माझे पेमेंट सुरू होतं, अर्निंग सुरू होऊ लागली होती, तेव्हापासून माझ्या दिव्यामध्ये रोज फूल तयार होत होतं. स्वामी महाराज मला संकेत देत होते की मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, थांबू नकोस, चलत राहा, तू तुझे काम करीत राहा, मी सोबत आहे. तर म्हणलं आज खुशीचा दिवस आहे, केंद्रात जाऊया, स्वामी समर्थ महाराजांना धन्यवाद म्हणूया. आणि स्वामी महाराजांना सांगितलं धन्यवाद, तुम्ही माझी इच्छा पूर्ण केलेली आहे. आणि आज मी स्वामी महाराजांना ना नारळ अर्पण केलेला आहे. आता हे नारळ अर्पण कसं करायचं, कशासाठी करायचं, कोणती इच्छा सांगायची, कशी सांगायची, हे तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा आणि आपल्या चॅनललासुद्धा सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. माझी इच्छा आहे, जशी माझी इच्छा पूर्ण झाली तशी तुमची पण व्हावी अशी माझी इच्छा आहे आणि नक्की होणार, शंभर टक्के होणार. संयम ठेवा, नक्की होणार म्हणजे होणार. स्वामी महाराज आपल्या भक्ताला कधीही नाराज करीत नाहीत. आता स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे, ना श्रीफळ नारळ अर्पण केलेला आहे, त्यानंतर तीर्थप्रसाद घेतला आणि संध्याकाळच्या आरतीचा टाईम झालेला होता. कारण मी आरतीला काही थांबत नाही, घरी आल्याच्या नंतर मला पारायण करायचं असतं आणि मग नंतर मी आरती करीत असते, त्यामुळे आरतीला थांबले नाही. दर्शन घेतलं, औदुंबराच्या प्रदक्षिणा घेतल्या आणि इथं छोटासा डॉगी होता, खेळत होता.
तर म्हणलं चला मग आता रिटर्न आम्ही घरी निघालो. घरी आल्याच्या नंतर मी पोथी वगैरे वाचली, आरती केली आणि जे माझं पेमेंट आलं होतं स्वामी चरणी चरणावर ठेवलं, कारण ते जास्त हकदार आहेत माझ्या पेमेंटचे. आणि बघा आमच्या इथल्या केंद्रामध्ये खूप छान अशी सुधारणा केलेली आहे. पहिलं सुरुवातीला इतकं जास्त काहीही नव्हतं या केंद्रामध्ये, पण आता खूप छान असं सुधारणा केलेली आहे. आणि सगळ्या भक्तांना असं बसायला जागा आहे, इथं पाय धुवायचं आहे, इथं चप्पल वगैरे ठेवायसाठी आहे आणि छान असं गार्डन केलेलं आहे. आता मी घरी आल्याच्या नंतर ही सगळी तयारी केली आणि आजच्या पण दिव्यामध्ये पाहू शकता फूल तयार झालेलं आहे. आणि खरंच सांगते, सकाळी वेगळा आकार येतो दिव्यामध्ये, दुपारी वेगळा आकार येतो आणि संध्याकाळीसुद्धा वेगळा आकार येतो. आता हे स्वामीचीच लीला आहे आणि स्वामी समर्थ महाराज आपल्याला सांगतात, हे संकेत देतात की मी तुमच्या पाठीशी आहे, भिवू नका, संयम ठेवा, तुमची वेळ आल्यावर तुमचं सगळं चांगलं होणारच, जसं की माझं झालेलं आहे. चला मी आता माझं पेमेंट आलेलं स्वामीचरणी ठेवलेलं आहे, स्वामीच्या समोर ठेवलेलं आहे आणि स्वामींना सांगितलेलं आहे, स्वामी महाराज तुम्ही याचे हकदार आहेत. तर मी केंद्रात पण माझ्या जितके द्यायचे होते तितके दानदक्षिणा दिलेले आहे, ते काही मी दाखवलेलं नाही. चला मग गोडाचा नैवेद्य मी आज शिरा बनवलेला आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य शिरा दाखवलेला आहे. सकाळी भाजीपोळीचा दाखवलेला होता आणि संध्याकाळी शिरा केलेला आहे. आवडता आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.